Audio Jungle.
दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी बार्शी तालुक्यातील मौजे तुर्क पिंपरी येथील एका तरुणाने इंस्टाग्रामवरून एक व्हिडिओ बनवून तो एडिट केला व अंधारात झाडीमध्ये सिंह ओरडत असल्याचे ऐकू येत असतानाचा व्हिडिओ तयार करून तो व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यामुळे सदर परिसरात घबराट पसरली. त्यामुळे साखर कारखाना प्रशासनाने सदर व्हिडिओ वन परिमंडळ अधिकारी वैराग धनंजय शिदोडकर यांना पाठविला. त्यानंतर वन अधिकारी हे तपास पथकासह जागेवर जाऊन पाहणी केली असता कोठेही वाघाचे किंवा सिंहाचे पायाचे ठसे दिसून आले नाही. तसेच व्हिडिओमधील आवाज सिंहाचा असल्याने वन अधिकाऱ्यांना संशय आला व व्हिडिओ बनविणाऱ्या बद्रुद्दीन अन्सारी या तरुणाची सखोल तपासणी सुरू केली. पण तो गुन्हा मान्य करीत नसल्याने त्यास बार्शी येथे पुढील चौकशीसाठी नेण्यात आले. पुढील चौकशीसाठी त्यास ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आणून अधिकची चौकशी केली असता त्याने सदर व्हिडिओ एडिट केल्याचे कबूल केले. सदर घटनेच्या अनुषंगाने नागरिकांनी कोणत्याही अफवेला बळी होऊन घाबरून जाऊ नये असे आवाहन धनंजय शिदोडकर वन परिमंडळ अधिकारी वैराग यांनी केले आहे. तसेच कोणीही अफवा पसरवू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असेही सांगितले. सदर कारवाईत श्री बालाजी धुमाळ वनरक्षक पानगाव, सिद्धेश्वर जाधव वाहन चालक, शहाबाज मुल्ला वाहनचालक यांनी सहभाग घेतला. या प्रकरणी तपासकामी पोलीस प्रशासनाने वनविभागास सहकार्य केले. सदरची कारवाई माननीय श्री अजित शिंदे सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केली.
इधर इधर देख, हाँ.
नाम बोल.
बद, मेरा नाम बदरुद्दीन है. मैं फेक वीडियो कभी नहीं बनाऊंगा, माफ़ी मांगता हूँ.
सोशल मीडिया पे अपलोड
सोशल मीडिया पे कभी वीडियो वगैरह नहीं डालूंगा.